बाप्पा, बाप्पा, तुम्ही चालले का? बाप्पा, तुम्ही चालले? काहून चालले बाप्पा तुम्ही? आता मी रोज शाळेतून आली की कोणाशी बोलत जाईन, कोणाला सांगत जाईन की आमच्या मॅडमनं काय म्हटलं, काय नाही, आमच्या वर्गातल्या पोराईनं पोरीनं काय म्हटलं? तुम्ही तर माझे फ्रेंड झाले होते बाप्पा या 10 दिवसात. अरे, 10 दिवस कुठे गेले मला समजलेही नाही. बाप्पा, जाऊ नका ना बाप्पा, माझ्या घरी थांबा ना. पहा ना बाप्पा, आता नवीन घर झालं माय, मस्त पॉट झालं. हा, आणि तुमची मस्त मी सोय घेत जाईन ना. हे पा, तुम्हाला मस्त पंखा लावला. हा, मस्त तुम्हाला जीव घालत जाईन. पण जाऊ नका ना बाप्पा, माझ्या घरी थांबा ना बाप्पा, थांबा ना माझ्या घरी. मी एकटीच राय मग. मग माझ्यासोबत तर किसनाई भांडते, रुपी भांडते, माझ्या कोणीच फ्रेंड नाही. तुम्ही माझ्या फ्रेंड झालते बाप्पा. राहा ना बाप्पा माझ्या घरी. तुमच्या आईला सांगा ना म्हणा की माई पण तिथं माझी फ्रेंड झाली म्हणा, पिंकी, पिंकी आहे म्हणा तिचं नाव, मी तिच्याच घरी राहतो म्हणा. बाप्पा, जाऊ नका ना. बाप्पा, राहा ना माझ्या घरी.
पिंके, काय झालं बाई पिंके? काऊन रडून राहिली बा तू? हा, काय झालं बा तुले? आईनं मारलं का तुले? आईनं कल्ला केला काय? सुनबाई, अ सुनबाई, पिंकीला मारलं का बा तुया?
नाही ना आबाजी, मला कोणच काही नाही केलं, मला कोण मारलं बी नाही. आबाजी, त्या बाप्पाला सांगा ना जाऊ नको. आज बाप्पा आपल्याच्या घरी जातात, मग मी नाही जाऊ देत आबाजी बाप्पाले, मी नाही जाऊ देत. बाबाजी, आता तर आपलं लय मोठं घर झालं, मग आता बाप्पाला एवढं जागा आपण दिली तर काय होते? आपल्या या घरात राहू द्या ना आबाजी बाप्पाले, माय फ्रेंड आहेत ते.
पोरी, अशी गोठाले का नाही? हो, बाप्पाने निरोप द्या लागते आज, म्हणून आमची पिंकूबाई नाराज झाली. बाई पिंकूबाई, बाप्पाने जाऊ दे ना बाई त्याच्या घरी. हा, ते यावर्षी जातील तेव्हाच तर पुढच्या वर्षी लवकर येतील. आता जसं तुले इकडे तुझी आई बाबा आहे, तसे बाप्पाले बी आई बाबा आहेत बाई. हा, भाऊ आहे, सगळं आहे, घरदार. मग त्याची आई त्याची वाट नशीन पाहत का बा? हा, तू कुठे कोण्या गावाला गेली की आम्ही सगळेजण तुझी वाट पाहतो, आम्हाला गमत नाही. मग तसं त्याच्या बी आईले नाही गमत ना ती इकडे आले तर.
पण आबाजी, काय होते मग? नाही गमत त्याच्या आईले, पण तरी मग जास्त दिवस नाही, पण अजून मग एक महिना, फक्त एक महिना. म्हणजे मग नंतर आपण मग निरोप देऊ त्याले. आबाजी, आपण असं करता का नाही तर? आबा, सगळ्याले बाप्पा उठू द्या आज. आपण उठूच नाही, आपण एक महिन्यानं उठू. काय होते?
हा? आपण ते गणपती बाप्पा त्याच्या आईला सांगतील ना. आपण एक कोण्यावर उठून आबाजी. हा?
अरे बाई, असं नसते बाबा. हा, असं नसते बाई. आजच उठावं लागते बाप्पाली. असं नसते, आपल्या मनात नसते चालत. आता गणपती बाप्पा उठले की मग 15 दिवस गेले अजून की मग ते बसतात. हा, मग असंच करशील का तू? असं नसतात करत बा. जे आहे ते आहे. दरवर्षी ते येतात आणि जातात बाई. हा, 10 दिवसाच्या वरती नाही थांबू शकत आपल्या इथं. अन जाऊ दे, तू बाप्पाला अशी रडून पडून नको बा निरोप देऊ बरं. चांगले हसून खेळून दे. मग त्या गणपती बाप्पाला तिकडे करमी नाही ना वर. गणपती बाप्पा म्हणते की बाप्पा ती पिंकी लढून राहिली, मग मला आता गमून नाही राहिलं. म्हणून तो अशी हसत हसत अशी 10 दिवस राहिली, तशी आता बी राही बाई व. आणि ह्या पाय, त्या गणपती बाप्पाला ते जीव घातलं की नाही आज जायच्या दिवशी, का लढूनच राहिली त्याच्यापाशी? हा, आज ते चालले तर तिला चांगलं जीव घाल. त्या आईला चांगला स्वयंपाक केला, पुरणाचे मोदक केले, अजून ते काय म्हणतात बापा, ते काय उकडीचे काय कोणते काय ते केले बापा. हा, जाय ते आईले म्हणा जेवण गणपती बाप्पाला ताट वाढून आण जाय. तू जेव आणि गणपती बाप्पाला जीव घाल बाई व.
अरे हो आबाजी, माझ्या लक्षातच नाही राहिलं. भुलूनच गेली मी. गणपती बाप्पाला भूक लागली असेल ना आबाजी? आई बी अशी करते, किती वाळखोडची स्वयंपाक करून राहिली बिचारी, अजून झालाच नाही तिचा स्वयंपाक. थांबा, आता तिला आवाज देतो, म्हणतो गणपती बाप्पाला भूक लागली असेल, आण सटकन वाढून.
जाय ना बाई, तूच तुझ्या हातानं घेऊन ये त्या गणपती बाप्पासाठी. हा, तुझ्या आईला 17 कामं असतात. जाय, अजून ते कल्ला करीन तुले. जाय, तूच आण वाढून.
पिंकी, अबस तर बसली इथं ते. हा, अजून काही आरती राहिली, अजून ते गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा राहिला. म्हटलं येतेच काय बरं, हातभार लावू लागेल जरासा. काय करून राहिली इथं बसून? मामाजी, तुम्हाला भूक लागली काय? झाला स्वयंपाक आता, फक्त भजी राहिले काढायचे. थोडं गरम गरम भजी काढतो म्हटलं, कसे मग थंड होतात म्हणून पहिले मी काढले नाही. आता गरम गरम करतो आणि ताटं वाढतो. इकडे नैवेद्य दाखवून देऊ आणि इकडे जेवण करू मग. ओ आई, किती वाळखोडची स्वयंपाक करून राहिली तू, हा? आणि मला येते काय? मला येते का पुरणाची पोळी, भजे, वडे? मी मोठी बाई झाली का स्वयंपाक करायले? मला नाही येत गीत. आण लवकर, आण सटकन आण. त्या गणपती बाप्पाला भूक लागली.
हाव आजीबाई, तुला फक्त बोलणं येते, बाकी काहीच नाही येत तुले. राह इथंच बसेल, काहीच नको करू. हा, एवढी मोठी झाली ढोमी, गिलास भरून द्या आबाजीले, त्या बाबाले का ताट वाढून द्या, ते नका सांगू तिले, फक्त गप्पा हाणायला सांगा तिले, बस एवढंच येते तिले.
अरे अरे सुनबाई, मला सध्याशी काही भूक नाही आहे बापा. ते नाश्ता केलता म्या आणि आता ते तिकडे गेलतो मंडळात, तिकडे लय मोठा पोट भरून प्रसाद खाल्ला मोदकाचा. बाईनं आणले होते मोदक करून अलग अलग प्रकारचे, त्यानंच पोट भरलं मायावालं. सध्याशी नाही जेवत बरं मी. ते गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून दे आणि तू पाय, तुम्ही जेवण करून घ्या बापा. मी भूक लागली की जेवीन मग.
अरे झालं की नाही म्हटलं? त्या मंडळाचा गणपती उठते बबिता, त्या गणपती आपला गणपती देऊन देऊ. हा, झाला का? दाखवला का? दाखवला नैवेद्य गणपती बाप्पाले?
आता थांबा ना बापा जराशी, मला दोनच हात आहेत ना. हा, बापू तसा आणि पोरगी तशी. झालं काय, झालं काय, झालं काय करून राहिले तर. थांबा जराशी आता. आता काही करायचं म्हटलं की त्याला टाइम लागतेच ना.
अरे आण मग पटकन जाय, दाखवून ते नैवेद्य दाखवून दे आणि मग तिकडे आपण ह्या गणपती मंडळाच्या गणपती देऊन देऊ.
आणतो बापा, थांबा जराशे थांबा. ते पोरगी इथं बसेला किती वेळा खुर्ची उठून बी नाही राहिली पिंकी.
अरे पिंकूबाई, आपण देऊन देऊ गणपती बाप्पाला हा मंडळाच्या गणपतीत. मग ते पोरं नेतात आपल्या त्या गणपती संघ आपला बी गणपती किसण्या बी तिकडेच घेऊन चालला. हा आपण देऊन देऊ म्हणजे कसं देऊन देऊ, मग ते बरोबर त्यात मग विसर्जन करून टाकतात, हे की नाही बाबा?
हा चालते. आता गर्दी आहे का भलकशी गर्दी आहे आता काय करतो मग? आपल्या घरी काय गाडी आहे काय? कशात नेशीन गणपती मग? मग आपल्या गावाच्या विहिरीत पाय बा, विहिरीत अशीन पाणी विहिरीत डुबवा नाही तर मग.
बाबा ते गिरले काहीच पाणी नाही आहे, साऱ्या मूर्ती त्या तशा हे होतात त्या जमा वर्षभर त्या गाय होती. त्यापेक्षा नदीले पाणी आहे, नदीतच जाऊ द्या. कसं मंडळा संग चालला जाते तो गणपती. लय गणपती आले बाबा गावातले लोक, लय लोकांचे गणपती आले.
नाही बाबा, मी नाही देत त्या मंडळाच्या गणपतीत आपल्या गणपतीले. आपण स्वतः जाऊ विसर्जन करायले. आपण दोघं बापलेकच जाऊ. लागलं त्या राम काकाचा ॲटो सांगा, ॲटोत जाऊ आपण. आईली घ्या, आबाजीली घ्या, आपण जाऊ. मी नाही देत, ते पोरं वरून फेकून देतात त्या गणपती बाप्पाला. किती लागते हो बाबा.
अरे अरे बाई, तसं नसते ना, लय गणपती असतात ना, बरोबर टाकतात ते पोरं.
नाही बाबा, मी नाही देत बाप्पा, मी नाही देत नाही बाप्पाले. ते पोरं बरोबर नाहीत नीट.
अरे अरे बाई, बरं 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 बरं, नको देऊ. मी सांगतो त्या रामचा ॲटो, त्या रामूचा ॲटो सांगतो मी, पण त्या ॲटोत जाऊ आपण सगळेजण. बस बस, तू टेन्शन नको घेऊ, नको देऊ त्या मंडळात. पण गणपती बाप्पाला पहिले जेवण तर करू दे बाई व.
हो, आई आणते मग आता वाढून बाप्पाले, जेवतात ते, मग नेऊ आपण.
घे बा पिंके, आणलं वाढून बाप्पासाठी. आता बाप्पाले जेवू दे आणि तूही जेव.
बाप्पा जेवा तुम्ही, जेवा बाप्पा, मग तुम्हाला लय दूर जा लागते, भूक लागेल ना मग रस्त्यानं. मी देईन तुमच्या संग. आई व बाप्पा संग शिदोरी देतो बरं, रस्त्यानं भूक लागली की खातात मग.
हो मग नाही तर काय, द्याच लागते बाप्पा संग शिदोरी देतो ना.
ये बबी ताई, आपण कळस हलवून घेऊ.
आणि तिकडून आल्यावर जेवण करसान का मग? तुम्हाला भूक नाही का आता?
अहो तिकडून आल्यावर जेवण करू नवं, आता भूक नाही आहे, नाश्ता केला तर.
असं काय, बरं मग तिकडून आल्यावर.
ये पिंकूबाई ये, तुझ्या डोक्यावर घे गणपती बाप्पा रे बाप्पा तुया ये.
हो बाबा, हो, द्या माझ्या डोक्यावर, द्या माझ्या डोक्यावर गणपती द्या. मी उठतो, थांबा थांबा. द्या बाबा, द्या माझ्या डोक्यावर गणपती.
साजरं पाणी आहे हो यावर्षी. हा साजरं पाणी आहे, मस्त होते विसर्जन. बरं झालं बापा चांगलं पाणी आहे, नाही तर पाणी कमी असलं की मग तर मला विसर्जनच नाही करावं वाटत. आई व ओ आई, आई टाकू का हो आई गणपती बाप्पाले पाण्यात टाकू काय? अरे बाप्पा थांब जरासा, आरती गिरती करा लागते मग टाकजो, थांब जरासा. पद्मा तू आली का व? बरं झालं आली, आम्ही आलो माझ्या सगळेजण. अ माय पिंकी इतकी लढत जाय म्हणे गणपतीचं विसर्जनच नाही करत म्हणे.
अहो माय, आमच्या घरी तोच घोर होता माय, तोच ताल चालू आहे सकाळपासून, लढणं पळणं, लगे मी झाले बाप्पा सोडा नाही वाटत आता कोणाशी बोलून. माय किसण्या काय कमी आहे काय? अहो माय बाई, काहीच नाही, राहू दे म्हणे हा गणपती, विसर्जन करतच नाही म्हणे त्याचं. माय बाई मोठं आणलं माय बाई समजू समजू.
कृष्णा, ठेव रे खाली, ठेव बरं, ठेव गणपती ठेव, आरती करू आपण.
बाई पिंकूबाई, तू बी ठेव गणपती बाप्पा खाली, आरती घ्या करून.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झडके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, ऋणजणते नो पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
ही संवेदनाची लाट, देव पाहते तुमची वाट, ढोल कशाची या गजरात, देव निघाले झटापटात. या जन्मी विजामी देवा, मला वापस तुम्ही ही आमची, हा निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हाला ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया, बाप्पा मोरया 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 रे, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. एक लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला, गणपती बाप्पा बाय बाय.